मागणी माझी एवढीच आहे आणि एका बिल्डरच्या जो एक बिल्डर आहे आए ऐका शांत ऐका गडबड करून नका जो एक बिल्डर आहे सूरजचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिसमध्ये मी बेड काढला त्याच्या बेडवरती आराम केला ते फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेले कोणाच्या अकाउंटला आलेत त्यांनी पाठवलेत का माझ्या आलेत का माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे आणि त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं हा तर तुम्ही हा आवाज उठवा चार पाचच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगा ऐकणार नाही झालेलं आहे आता मी नाही घेतलं डीसीपीकडे वगैरे किंवा सीपीओ वगैरे सीपीओ ऑफिस जे काय आता इथलं बघतो मी चॅलेंज चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो भेटलो भेटलेलो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझी पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तू फेस कर असं कळू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतोय आणि पोलिसांपासून लपंडाव करतोय त्याच्यापेक्षा म्हणलं फेस करू काय 8 दिवसांची जेल होईल 15 दिवसांची जेल होईल आता पुढची भूमिका काय आहे तुमची तुम्ही अजून काय सायंगा इतले डिसिप्लिनला भेटणार आणि मी उद्या بيدला जाणार आहे അറस्ट होणार उद्या उद्या तुम्हाला അറस्ट तुमचे कोणी मित्र किंवा सहकारी आले आहेत ते आले फोन आले ते मी सांगतो आता कोण कोण आले काय बा बरं काय समजा तुमचा दोन दिवसापासून मला बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकले साम टीव्हीने अशी बातमी दिली की पाटल्यांचे नवे कारनामे समोर पाटल्यांचे नवे कारनामे समोर सोबई चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने हो म्हणजे काय परमिशन आहे झोपला म्हणजे काय त्या ठिकाणी जाऊन आ, लाल किल्ला पण असा भेट घेतली भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवले नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीचा मुख्यमंत्री होते तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार एक तास आमची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवर म्हणजे त्याला काय म्हणत आपल्या भारत भारत वरती हा प्रश्न ईव्हीएम चा तुम्ही पण हाच प्रश्न उचलला मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांचं ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली का यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि एं यांच्या अकाउंटवर लाख का जमा झाले आज सगळे उत्तरे मोहोम दे मोहमदे होता

राखेच ज्या ठिकाणी ना ना सेंटर आहे त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही घ्यायचं एक प्रश्न विचारा एक प्रश्न विचारा ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते शांत राहण्या तुम्हाला सांगितलं कोण कोण होत तुम्हाला रिझर्व्ह ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगस मतदान तुम्ही करू दिलेलं होतं लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं सचिन पालकर साहेब सुद्धा ते मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात तर ठेवा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस वॉल सचिन पालकर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून जे

मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसा अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवल वर चे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो तसंच तीच ऑफर मला होती पण या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाही कारण शासन किंवा आयपीएस आय एस लोक खूप हुशार असतात बंद दारा मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागे रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी ती वापरून करा तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना एक तुमचा आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसम तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम आणि पुन्हा इन्क्वायरी नाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही एन्काउंटरची खोन भेटलं कधी भेटलं कुठे चर्चा झाली काय तुम्ही सांगताय की एक अधिकारी स्टेशनरी भेटेल ना तुम्ही आतापर्यंत इथे करा आपला अर्ज तर कराय माहिती अधिकार तुम्हाला भेटेल कुठे स्टेशन बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाकलयात का पोलीस स्टेशन अधीक्षक कार्यालय कंट्रोलची डायरी तुम्हाला अहो मला एक दिवस प्रश्न तर मला जुन्याला एसपीचं नाव आठवत नव्हतं तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात आयपीएस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असा असतो ते लगेच सांगितलं असतं तुमच्याकडे ऑफर आली एन्काउंटरची ना कोणी आली कितीला चर्चा झाली कुठे वाल्मिक तर यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज ते टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवले पुढे झाले घर पुढे झाले माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा मी सगळे आता तुम्ही गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर फोन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथे आता केली नाही तुम्हाला गेल्यानंतर जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने काय जामीन होणार नाही पण तोपर्यंत राहील का भेटेल तुम्हाला भीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटिस लावली सस्पेंडची आणि माझं लॉक तोडलं मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याचा समोर आहे एमपीएससी चे विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोडलं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक फोडलं आणि दुसरं लॉक बसवलेला म्हणतोय घरात महत्वाचे पुरावे होते काय पुरावे होते हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मी कराड वाल्मिक कराड डॉक्टर वाल्मी कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले सीसीटीव्ही वगैरे काय नाही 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 सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल तपास कमीच त्या पद्धतीने केला पाहिजे जी एनकाउंटरच्या संदर्भात तुमच्याशी फोनवर काय चर्चा झाली काय कॉल डिटेल्स आहेत पुरावे कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना बंद दाराड बंद हा का मारायचं ते सांगन ना मी ते वाल्मिक कराड धनंजय मुंडे ना मोकळे होतो आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड पूर्णपणे फसलाय आता मीही फसेल या भीतीपोटी ही ऑफर असेल का जोडले कारण सात बदल्या पिढी जी जर माझ्या झाल्या तर मी किती वादग्रस्त असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या ती पोडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई अंबाजोगाई ट्रॅफिक इंचार्ज माजलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेल्या एकही विनंती अर्ज नाही तुम्ही एनकाउंटर करणार होते एकटाला ऑफर होतो नाही नाही ते चार पाच जणांना जातात भरपूर सगळे काही बोलत नाही बाहेर पडत नाही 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 याच काय मी नकार दिला नकार दिला मी मी माझ्या पाप होणार नाही जी मी न्याय दिवसात शिक्षण हा महत्वाचा प्रश्न हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झाले म्हणून बोलतोय सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असते आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली म्हणून बोलतोय मी सरवे सर उत्तरे करून रद्द मला डिस्मिस करतील आता खात्यातून आता एक गुन्हा दाखल झाला महिनाभरापूर्वी बोललो मी छोटा गुन्हा दाखल झाला आता तर ते मुकेश नाटाने त्याने त्यांनी पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं ते आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निल गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं का काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की पायऱ्यामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वागतील त्या म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि तीनशे लाग बांधलं लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या मध्ये झाला आणि मारा वा त्या वाक्यावरून मी बोललो निदान केलं होतं इलेक्शन कमिशनला कळवलं होतं ऍडिशनल एसपी साहेब पांडकर यांना कळवलं होतं एसपीला कळवलं होतं एसपी नंद कुमार ठाकूर त्यांच्याच त्यांची कॉल डिटेल झाला झालेल्या इलेक्शनमध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी हो हो शंभर टक्के एक हजार एक टक्का तेच मला आता मुद्दा जे दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता मला त्यांचे कुलदीप मुल ना आमदार सगळी माहिती आहे माहिती देऊन अंजली भेटणार अंजली प्रमाण या सर्वात बोगस अंजली प्रमाण या कोण होती तिचं पहिलं हिस्ट्री काढा मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले की सगळे ती अंजली जमाने आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंधरा वर्ष नोकरी केली तू फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या काढणार दहा याच्यासाठीच ठेवली प्रत्येकाने जायचं ह्या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे खरबरचं अंजली अंजनी जमान्यावर चांगलं तर चांगलं तृप्ती दे आजही चांगला म्हणतो कोरोना मुंडेवर एवढे अत्याचार झाले आजही चांगलं म्हणतो चांगलं आहे त्याला चांगलाच म्हणतो एकला शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी गोष्ट वाटत असेल पण सुरक्षा दिलीच नाही अजून आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला कमेंट केली बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढे घाण घाण कमेंट यायला लागले तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय

परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण तुम्हाला दहा करोड रुपयाचे उत्तर दिली होती बोललो त्याच्या विधी हो बोललो होता दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ताच्या मुकेश गुप्ता लाटा सुरत चा आहे पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण होते तो मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला वाटत इन्कम टॅक्स सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते आता अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिली मग मी विचार करेल डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट बीडला जायचं मी विचार करेन मी एनकाउंटरची ऑफर का नाही वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय माहितीये का आहे किंवा आरोपी पण न्याय देवता बसली आहे ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण तुम्हाला काय आव्हान करायचं आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले त्या त्याची चौकशी करा मला वेळ परईसारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातील पोलीस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंट दहा लाख त्याच दिवशी काय जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या कायंच्या कंपनीच्या मधून संत बाबू मामा कौशल तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी तर मला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी जर सोडलं तर मग मला सस्पेंड काय नाही केलं इलेक्शन कमिशन न वाल्मूक कराडचं असतं राज्याच्या सोडत येतो मी एकी गाडी सोडली नाही तर कोण यायचं मी वाल्मू बोलतोय बोलते धनंजय मुंडेचा हे बोलतोय पी ए बोलतोय काय खास माणूस बोलतोय माझी गाडी सोडा माझी वाईची गाडी सोडा आणि याच्यात आमचे ओळख झाले होते काम ऐकत नाही कधी व्यवस्था केलेला आहे बिलकुल कधी नाही ऐकलं काम मग म्हणून साधमत नाही झाला हो माझा मोबाईल फोन दिला नोट टेन नोट इलेव्हन आजही आंबा कराड आणि त्यांचे कार्यकर्ते आले होते शेखवाडीचे काय म्हणजे रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आज जसं माझ्या घरी चोरी केली फोन केली चोरी बघा स्वतः तुम्ही सांगा ना तुम्हाला काय म्हणतो पोलिसांना पण एवढं करून त्याच्या गाडी बोलले रिव्हॉल होतो स्वतःच्या बालपेच्या होत्या माझ्या घरी काय नाही चोरी करणारे वाल्मिक वाल्मिक कराडच्या कधीच नाही कधीच नाही आमची वर मी करण मी गेल्यापासून मला दबाव आणला मी दबावला नाही कधी जर बरंच गरज व्हायचं आहे त्या गावात गाव साहेब गावा आयुष्य गाडी आत्ताच चालवली बहिणीचं लग्न हे समजा मी असा माणूस आहे असा अधिकारी मला दबाव सहन होत नाही 에아이어어 <목소년단> हरे हर माने मानी

एनकाउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एनकाउंटर मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काय नाही की पुरावे किंवा मला पुरा कोणी आदेश पत्रकारांनी मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिले आहे का एनकाउंटरचा आदेश देतील का बघा ते बंद दार बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी મતદાન હોત તે પહેલે અકાઉન્ટ અકાઉન્ટ સ્ટેટમેન્ટ હા મતદાન કોણ તારીખ સહાય चोवीस एकवीस का तेवीस बाळू मला एकवीस दहा चोवीस इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत बाकीच्यांना ज्यांना नाही आहेत त्यांना दाखवू द्या ना मला कारण कसं आहे मुंबई वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई त्याच्यात महादेव कराड आणि काय हे पार्टनर आहेत त्यांच्या कंपनी पण माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख है। आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये आता माझा बाकीचा उरलेला खर्च आता चाललाच करणार ना आता काय करणार मी काही प्रकारची सेविंग आली त्यातला खर्च बरोबर हो मै मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आणि अडीच राहिलेले तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन सतराला परत कसे दिले कॅश कि कॅश दुसरे ट्रान्सफर माझा अकाउंट हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होते तुम्ही शांत बसायचं ज्या काही हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये चारशे सोळा तारीख एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस तुम्ही एन्काउंटर पैसे दिसेल का ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं चार पाच प्रश्न विचारा त्यांना कोणी विचारताना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला गृहमंत्र्याला की कासले असं असं बडबडतोय कासले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका कसल्याने पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंट झाले असा प्रश्न विचारा आणि त्या दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून का काढलं जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेता आणि दोन मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तितकीच हजेरी बर ऑर्डर सगळे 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 भेटेल तुम्हाला निवडून आले असं म्हणाले चुकीच्या पद्धतीने आले मुंडे पूर्ण सरकार मुंडे जर सरकार बोलले ना तेवढे आदित्य माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख पी पीआय म्हणजे एसटीला चॅलेंज दिलं होतं एसटी चॅलेंज दिलं होतं मी कि माझ्यावर गुन्हा दाखल